आज अनेक शेतकरी मित्र फळबाग योजनेअंतर्गत किंवा प्रत्येकाला एक आवड असते, त्यामुळं बांधावर किंवा शेतामध्ये आंब्याची झाड लावतात. पण काय होतं बघा की आपण काय करतो, फक्त कुठं चांगली नर्सरी भेटेल, आंब्याचं झाड कुठं चांगलं भेटेल यावर लक्ष देतो आणि चांगल्या प्रतीचे 500, 600, 200 रुपये देऊन आंब्याचे झाडं आणतो आणि ते आंब्याचे झाड लावले ना, मग एकदा का लावले की आपण त्याला मग 2 वर्ष 3 वर्ष बघत नाहीत. बरं, जरी बघितलं तर आपण कुठंतरी यूट्यूबवर वाचलेलं असतं, कुठंतरी कुणाचं ऐकलेलं असतं की हे फवार ते फवार, हे खत दे ते खत दे. त्यामुळं काय होतं, झाडाची व्यवस्थितपणे वाढ होत नाही. आता थोडं जरा जवळून बघितलं ना तर या झाडावर आपल्याला दिसतं की अँथ्रॅकनोचा अटॅक पडलेला आहे. विशेष म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता आहे. मग हे काय होतं, लोकांना काय वाटतं की तुम्ही मग यूट्यूबवर इंस्टाग्रामवर का आम्हाला औषध सांगत नाहीत, का आम्हाला तुम्ही सांगत नाहीत. यामागचं कारण काय असतं की आपण जोपर्यंत झाडाचं लीफ ॲनालिसिस म्हणजे आता काय आहे की जोपर्यंत आपण पान बघत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला त्या पानावर कोणता रोग पडला आहे, कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे, हे पान बघितल्याशिवाय नाही कळत. आणि हे एक यूट्यूबचा व्हिडिओ किंवा इंस्टाग्रामवर ह्याची माहिती भेटणं शक्य नाही. मी जे तुम्हाला सांगतो यूट्यूबवर इंस्टाग्रामवर ते तुम्हाला शेतीच्या पद्धती सांगतो. पद्धती जर तुम्ही शिकल्या शेतीच्या तर काय होतं की अनेक पटीमध्ये खर्च कमी होतो. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. आता हे थोडं दाखवू आता ह्याला कटिंगसुद्धा बघा, अनेक शेतकरी आणतात झाडं, आता ह्याला कटिंग नाही, कटिंग जर व्यवस्थित नसेल तर काय होतं, फक्त त्याचं खोडच वाढणार नाही. खोड जर नाही वाढलं तर आपण काय करतो की ह्याला इतक्या म्हणजे एवढ्या खोडावर जर फळं आले तर ते झाड काय टिकल. जोपर्यंत झाडाचं खोड मजबूत होणार म्हणजे पाया भिंतीचा जोपर्यंत मजबूत होणार नाही तोपर्यंत तुम्ही किती जरी मजली इमारत बांधली तर ती एक दिवस पडेल. आणि आज असं झालेलं आहे की डाळिंबामध्ये, पेरूमध्ये, आंब्यामध्ये जवळपास 60 ते 70% लोकांनी खर्च केला आहे, पण यातून एक रुपयासुद्धा वापस निघत नाही. कारण की काय होतं, 1-2 वर्ष झाड फळ देतं पण 5व्या 6व्या वर्षी ती बाग पूर्णपणे काढून टाकायला लागते, कारण की त्याच्यावर इन्व्हेस्टमेंटच एवढी करायला लागते, त्याशिवाय ती फळच देत नाही. मित्रांनो, शेतीमध्ये बेसिक विज्ञान समजून घ्या, माती परीक्षण करा. मी नेहमी सांगतो, कारण माती परीक्षण जर केलं आपल्याला तर आपल्याला कोणत्या न्यूट्रिशन डिफिशियन्सीची गरज आहे हे आपल्याला समजून येतं. माती परीक्षणबद्दल आपण हॅपी फार्मर या वेबसाईटवर पूर्ण ॲड्रेस दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही रजिस्टर करू शकता आणि मातीचं सॅम्पल पुण्यामध्ये पाठवून पूर्णपणे 1 वर्षाचा प्लॅन घेऊ शकता. हे आपल्याला अगदी सायंटिफिक आणि वैज्ञानिकरित्या सांगितलं जातं. धन्यवाद.